ऑनलाईन मनी गेम्सवर बंदी घालणाऱ्या कायद्यामुळे टीम इंडियाचा विद्यमान टायटल स्पॉन्सर ड्रीम इलेव्हननं माघार घेतली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत आता बीसीसीआय समोर आशिया कपपूर्वी नवीन स्पॉन्सर शोधण्याचं आव्हान आहे. भारताची स्टार वेटलिफ्टर मीराबाई चानूनं आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करत विक्रमी कामगिरीसह सोमवारी झालेल्या राष्ट्रकुल चॅम्पियनशिपमध्ये अपेक्षित सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलं. यासह तिने महिलांच्या अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात अव्वल स्थान पटकावलं. दोन हजार पंचवीसच्या आशिया चषक पुरुषांच्या हॉकी स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विद्यमान विजेत्या कोरियाच्या पुरुष हॉकी संघाचं बिहारमध्ये आगमन झालंय. सदर स्पर्धा एकोणतीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर दरम्यान खेळली जाणार आहे. भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनचं B W F world championship दोन हजार पंचवीस मधील आव्हान संपुष्टात आलंय. पुरुष एकेरीच्या पहिल्याच फेरीत त्याला जागतिक नंबर एक आणि अव्वल मानांकित चीनच्या शी यू चीकडून सरळ गेममध्ये पराभव स्वीकारावा लागला. American Open Grand Slam tennis स्पर्धेत नोव्हाक जोकोविचनं दुसरी फेरी गाठली, तर डॅनिल मेदवेदेवला पहिल्याच फेरीत पराभवाचा धक्का बसलाय. तसेच अलेक्झांड्रा इयाला ही ग्रँड स्लॅममध्ये सामना जिंकणारी फिलिपिन्सची पहिली महिला टेनिसपटू बनली. भारतीय फुटबॉल संघाचे नवे प्रशिक्षक खालिद जमील यांनी सोमवारी नेशन्स फुटबॉल करंडकसाठी तेवीस खेळाडूंच्या नावांची घोषणा केली आहे. खालिद जमील यांच्या मार्गदर्शनात भारतीय फुटबॉल संघ पहिल्यांदाच रणांगणात उतरणार आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील विजेत्या नीरू धांडानं आपल्या कारकिर्दीतील सर्वोत्तम कामगिरीची नोंद करत आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिपमध्ये महिलांच्या ट्रॅप प्रकारात सुवर्ण पदकावर नाव कोरले. तसेच पुरुषांच्या गटात भवनीश मेंदिरट्टानं रौप्य पदक जिंकलं, तर महिलांमध्ये आशिमा अहलावतनं कांस्य पदकाची कमाई केली. पंचवीस ऑगस्ट रोजी आशिया कप स्पर्धेसाठी ओमान क्रिकेट संघानं सतरा सदस्यीय संघ जाहीर करण्यात आलाय, तर जतिंदर सिंह याच्याकडे ओमान संघाच्या नेतृत्वाची जबाबदारी सोपवण्यात आली.